नमस्कार मैत्रिणींनो, Homemaker Rani या चॅनलवर मी राणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत तुम्हाला उपयोगाच्या ठरतील अशा काही छान टिप्स शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ थोडाही उपयोगाचा वाटला तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर आता आपली आजची पहिली टिप्स बघूया. आता बाजारामध्ये गाजर आलेले आहेत आणि आपण नेहमीच घरामध्ये गाजराचा हलवा बनवत असतो. त्यासाठी गाजर आपण अशा पद्धतीने एका किसणीच्या मदतीने किसून घेत असतो. पण गाजर असे किसणीच्या मदतीने किसायचे म्हटलं तर यामध्ये आपला खूप हात दुखतात. शिवाय जास्त जर गाजर किसायचे असतील तर यामध्ये गाजर देखील खूप वाया जात असतं, कारण की पूर्ण बारीक होईपर्यंत आपण ते किसत नाही. छोटं झालं तर ते वाया जातं आणि शिवाय आपले हात देखील खूप दुखतात. पण गाजर अगदी 2च मिनिटात किसून तयार व्हावे यासाठी एक छान ट्रिक आहे. त्यासाठी काय करायचं आहे तर सर्वात आधी गाजराची वरची जी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर गाजराचे असे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने जर आपण कितीही गाजर किसले तरी देखील आपल्याला कंटाळा येणार नाही. शिवाय यामध्ये आपला वेळ देखील खूप वाचतो आणि काम देखील पटकन होतं. पूर्ण गाजर असे बारीक झाल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे चॉपर. खूप छान आणि सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही हे गाजर बारीक करून घेतलं तर याचा खूप छान रिझल्ट होतो. पूर्ण चॉपरमध्ये जे आहे आपल्याला बारीक जे गाजराचे तुकडे आपण करून घेतलेले होते ते आपल्याला थोडे थोडे करून टाकून घ्यायचे आहेत. आणि ज्या पद्धतीने आपण चॉपरमध्ये कांदा बारीक करतो त्याच पद्धतीने गाजर देखील आपल्याला असं बारीक करून घ्यायचं आहे. जास्त वेळ देखील लागत नाही आणि गाजर जे आहे ते खूप छान बारीक होतं. कुठलेही हात न दुखता गाजर अगदी सोप्या पद्धतीने किसून तयार होतो. कितीही गाजर तुम्हाला अशा पद्धतीने बारीक करून घेऊ शकता, हात दुखणार नाही. अगदी कमीत कमी मेहनतीत खूप छान आपल्याला इथे रिझल्ट भेटतो. बघू शकता तुम्ही गाजर जे आहे ते किती छान बारीक झालेलं आहे. कुठलाही गाजराचा भाग जो आहे वाया जात नाही आणि संपूर्ण गाजर एकदम छान पद्धतीने आणि पटकन किसून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता फक्त गाजराचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले होते आणि त्यानंतर पूर्ण गाजर किसून झाल्यानंतर असा दिसणार आहे. आता कितीही गाजरचा हलवा तुम्हाला बनवायचा असेल तर या ट्रिकचा तुम्ही वापर करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे आणि वेळ देखील यामध्ये खूप आपला वाचतो. त्यानंतरची पुढची टिप्स बघूया. पुढची टिप्स आहे अशा मॉपसाठी. किचन ओटा पुसण्यासाठी आपण ह्या मॉपचा वापर करत असतो. आता ह्या मॉपचा आपण एक वेगळा वापर बघायचा आहे. त्यासाठी इथे मी एक सॉक्स घेतलेला आहे. कुठलाही जर सॉक्स फाटला तर आपण तो फेकून देतो, पण तो फाटलेला सॉक्स फेकून देण्यापूर्वी त्याचा जर आपण असा वापर करून घेतला तर यामध्ये आपला खूप फायदा होतो. तर मॉपला मी सॉक्स जो आहे तो अशा पद्धतीने लावून घेतलेला आहे. आता ह्या मॉपचा आणि सॉक्सचा वापर आपल्याला कसा करायचा आहे आपण ते बघूया.
तर आपल्या घरातला किचनच्या ज्या टाईल्स असतात त्या देखील खूप खराब होतात, चिकट होतात आणि रोज रोज आपण त्या पूर्ण स्वच्छ करत नाही. जवळपास महिन्यातून एकदा आपण त्या स्वच्छ करतो, यामुळे टाईल्सवर खूप चिकटपणा साचतो. पण आपण जे तयार केलेलं आहे मॉप आणि सॉक्सचं, याचाच वापर आपल्याला करून घ्यायचा आहे. तर हे सॉक्सच्या वरती मी असं पाणी टाकून घेणार आहे. या पाण्याच्या ऐवजी तुम्ही थोडंसं शॅम्पूचं पाणी देखील करून टाकू शकता किंवा शॅम्पू जर तुम्हाला वापरायचा नसेल तर एखादा साबण देखील तुम्ही इथे लावून घेऊ शकता. आता पूर्ण सॉक्स जो आहे तुम्ही ओला करून घेतलेला आहे आणि आपल्या घरातल्या किचनच्या ज्या टाईल्स असतात त्यावर फक्त हा सॉक्स आपल्याला अशा पद्धतीने फिरवून घ्यायचा आहे. कितीही वरपर्यंत हात जातो, ज्या ठिकाणी आपण रोज रोज स्वच्छता करत नाही त्या ठिकाणी आपल्याला हा मॉप जो आहे तो अशा पद्धतीने फिरवून घ्यायचा आहे. स्वयंपाक करते वेळी टाईल्सवर खूप चिकटपणा येतो, फोडणीचे वगैरे वाफ जर उडाली त्यावर देखील खूप चिकटपणा साचतो आणि kitchen ओटा आवरताना आपला जिथपर्यंत हात पोहोचतो आपण तेवढीच जागा स्वच्छ करतो. पूर्ण वरपर्यंत आपण टाईल्स जे आहे ती स्वच्छ करत नाही आणि त्यामुळे खूप खराब होतो. पण सॉक्सचा वापर केल्यामुळे तुम्ही बघू शकता सॉक्स किती खराब झालेला आहे. टाईल्सवरचा पूर्ण चिकटपणा ह्या सॉक्सला लागून गेलेला आहे. तर मॉपचा आणि खराब झालेला आपण जो सॉक्स फेकून देणार होतो त्याचा जर आपण वापर करून घेतला तर रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे. टिप्स कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतरची आपली पुढची टिप्स आहे, रोज स्वयंपाक झाल्यानंतर किचनचा ओटा असतो आणि गॅस जो असतो तो असा पूर्णपणे खराब होऊन जातो आणि हा खराब झालेला ओटा स्वच्छ करायचा म्हटलं तर यामध्ये आपला खूप वेळ जातो आणि आपल्याला यामध्ये खूप मेहनत देखील घ्यावी लागते. पण हे काम सोपं कसं करायचं आहे तर त्यासाठी काय करायचं आहे तर एका भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आहे आणि अगदी थोडीशी डिटर्जंट पावडर या पाण्यामध्ये टाकून द्यायची आहे. गॅस ओटा जितका खराब असेल तेवढी पावडर तुम्ही इथं टाकून घ्यायची आहे. पूर्ण पावडर टाकून झाल्यानंतर पाणी व्यवस्थित हाताच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या कोमट पाण्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे अर्ध्या लिंबाचा रस. लिंबामुळे कितीही चिकट डाग जर असतील तर ते पूर्ण निघायला मदत होते. शिवाय लिंबूचा एक वेगळा वास देखील आपल्याला येत असतो. पूर्ण लिंबू टाकून झाल्यानंतर हाताच्या मदतीने पुन्हा एकदा मिक्स करून द्यायचं आणि खराब झालेला गॅस आणि गॅसचा ओटा जो आहे त्यावर आपल्याला हे आपण जे पाणी तयार केलेलं आहे ते अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण ओट्यावर आणि गॅसवर पसरवून घ्यायचं आहे. अवघड कामं आपण अशा पद्धतीने जर सोपी करून घेतली तर यामध्ये आपला खूप वेळ देखील वाचतो आणि जास्त मेहनत देखील घेण्याची गरज पडत नाही. त्यानंतर कुठल्याही तारेची घासणी न वापरता अशी एक मऊ घासणी घ्यायची आहे आणि त्याच्या मदतीने पूर्ण गॅस जो आहे तो आपल्याला घासायला सुरुवात करायची आहे.
कोमट पाणी वापरल्यामुळे काय होतं, गॅसवर जो काही चिकटपणा साचलेला असतो तो कोमट पाण्यामुळे निघायला मदत होते आणि डिटर्जंट पावडर आणि लिंबामुळे पूर्ण कडक झालेले जे डाग असतात ते देखील पटकन निघायला मदत होते. तर पूर्ण घासणीच्या मदतीने गॅस आणि गॅसचा ओटा जो आहे तो मी असा घासून काढणार आहे. गॅस आणि ओटा जर आपण वेळच्या वेळी व्यवस्थित स्वच्छ करून घेतला तर यामुळे गॅसवर झुरळ देखील होत नाही, घरामध्ये झुरळ होत नाही आणि गॅस देखील जास्त दिवस छान टिकून राहतो, खराब होत नाही. तर अशा पद्धतीने पूर्ण ओटा जो आहे आणि गॅस आहे मी घासून घेतलेला आहे. आता हा आपल्याला पाण्याखाली स्वच्छ धुवून काढायचा आहे. पाण्याने धुवत असतानाच तुम्हाला लक्षात येईल गॅसवरचा पूर्ण चिकटपणा निघून गेलेला आहे. कमीत कमी मेहनतीत इथे खूप छान आपल्याला फायदा होतो, जास्त वेळ देखील लागत नाही. ज्या ठिकाणी आपल्याला अर्धा तास गॅस स्वच्छ करायला लागला असता त्या ठिकाणी फक्त 10 मिनिटात पूर्ण गॅस जो आहे तो स्वच्छ होतो. पूर्ण गॅस धुवून झाल्यानंतर एखाद्या कॉटनच्या कपड्याला हा पूर्ण पुसून काढायचा आहे. तुम्ही बघू शकता सुरुवातीला गॅस आणि ओटा किती खराब दिसत होता, पण आपण जे पाणी तयार करून ओटा स्वच्छ केलेला आहे त्यामुळे गॅसवरचा पूर्ण चिकटपणा निघून गेलेला आहे आणि ओटा जो आहे तो पूर्णपणे स्वच्छ झालेला आहे. व्हिडिओ थोडाही उपयोगाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.